कारण ज्या श्रीकृष्णाने 100 पाप पूर्ण झाल्यावर शिशुपालाला मारले, त्याचप्रमाणे शिवरायांनी या अफजल रूपी राक्षसाला वाघनखाने फाडलं होतं. बिजापूरच्या दरबारात शिवाजी राजांना जिंदा किंवा मुर्दा पकडून आणण्याचा विडा उचलून अफजल खान हिंदवी स्वराज्यावर चालून आला आणि ही बातमी राजगडावर आली आणि शिवरायांनी गनिमी कावा आखला आणि आऊसाहेब, बाळाराजे आणि सर्व कुटुंबांना राजगडावरच ठेवून महाराज थेट प्रतापगडावर आले आणि योजना आखली. योजनेचा पहिलाच खलिता त्यांनी अफजल खानाला पाठवला. त्यात लिहिले होते, आम्ही तुम्हास भ्यायलो आहे, आम्ही तुम्हास भेटायचं म्हणतोय, तर तुम्ही उद्या जावळीत भेटायला यावं. असा हा खलिता महाराजांनी अफजल खानाला पाठवला. अफजल खानाला यो खलिता मिळताच अफजल मात्र आनंदात भारावून गेला आणि पुढच्या वाटागिरीसाठी चाल मिळाली. आणि दिवस उजाडला तो म्हणजे मार्गशीर्ष सप्तमी, गुरुवार 10 नोव्हेंबर. सूर्योदयालाच राजांनी अभिषेक घातला आणि हात जोडून भवानी मातेकडे मागणे मागितले. आई जगदंबे, महिषासुरमर्दिनी भवानी, ज्याप्रमाणे तू दैत्याला मारिले त्याचप्रमाणे ह्या अफजल रूपी राक्षसाला मारण्यासाठी शक्ती दे आई, शक्ती दे. महाराज मंदिरातून बाहेर आले आणि ठरल्याप्रमाणे सोबत 10 मावळे घेऊन महाराज थेट शामियानात निघाले. अफजल खान शामियानात अगोदरच तयारीत होता. सोबत सय्यद बंड व कृष्णाजी भास्कर होता. महाराज शामियानात आले आणि अफजल खानाने हसऱ्या आवाजात आलिंगन दिलं. आव शिवाजी आव, हसऱ्या आवाज. आणि अफजल खानाने आपला डाव रचला, पण तो त्याचा डाव फसला गेला. मात्र शिवाजी राजांचा डाव फसला गेला नाही, कारण ज्या श्रीकृष्णाने 100 पाप पूर्ण झाल्यावर शिशुपालाला मारले, त्याचप्रमाणे शिवरायांनी या अफजल रूपी राक्षसाला वाघनखाने फाडलं होतं. चौबाजूनी हर हर महादेवची जयघोष येऊ लागली आणि सर्व फौज कापून काढले.